घरोघरी फिरून 20 रुपयात आरोग्य तपासणी, इचलकरंजीत सहा जणांवर गुन्हा दाखल. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत. इचलकरंजी शहरात तब्बल 20 रुपयात आरोग्य तपासणी आणि औषध विक्रीचा बोगस उद्योग सुरू असल्याचे उघड झाले आहे. कोणतीही वैद्यकीय पदवी किंवा परवाना नसताना रत्नोत्रय आयुर हेल्थ केअर उचगाव या नावाने आरोग्य तपासणी व औषध विक्री करणाऱ्या सहा जणांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी इचलकरंजी महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी फिर्याद दिली. महापालिका आरोग्य विभाग व पोलिसांनी संयुक्त कारवाई करून या टोळीचा पर्दाफाश केला. गुन्हा दाखल झालेल्यामध्ये गणेश शशिकांत बारटक्के, राहणार मोडेवाडीनगर, रविराज रामचंद्र कवाळे, राहणार राजारामपुरी, तेजस विरूपाक्ष जंगम, राहणार वाशीनाका, वनिता अशोक पवार, राहणार टेंबलाईवाडी, तंजिला तौफिक रुंकडी व सायली शुभम पाटील, दोघी राहणार उचगाव कोल्हापूर यांचा समावेश आहे. घटना कशी घडली? पी बा पाटील मळा परिसरात हे सर्वजण महापालिकेकडून आलो असल्याचे सांगत घरोघरी फिरत होते. नागरिकाकडून 20 रुपये घेऊन आरोग्य तपासणीची पावती देत काही यंत्राद्वारे तपासणी करीत होते. तसेच रत्नलिव सिरप, दियामृत, दिव्य आरोग्य, रत्नसंजीवनी, फेम सिरप, नारीसखी सिरप, सुवर्णप्राश ड्रॉप, त्रिफळा चूर्ण, त्रिफळा गोळ्या, अर्थरत्न टॅबलेट अशी विविध औषधे विक्रीस ठेवली होती. या औषधाची किंमत सुमारे 3310 रुपये इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितले. महत्त्वाचे म्हणजे संशयिताकडे कोणताही वैद्यकीय परवाना, आरोग्य विभागाचे प्रमाणपत्र किंवा प्राधिकृत वैद्यक परिषदेकडे नोंदणी नव्हती. त्यामुळे नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला होता. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने करत आहेत. या प्रकारामुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा समाजविधायक बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.